खरं तर आता एक अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती आपण सागर सेतू हा पाहणार आहोत. आपण पाहताय अगदी काही मिनिटातच तुम्हाला आपला हा भारत देशातला सर्वात लांबचा असा सागरी मार्ग, ज्याला आपण सागर सेतू म्हणूया, अटल सेतू म्हणूया, आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण आहोत या अटल सेतूवरती. तुम्ही पाहू शकताय की कशा पद्धतीने हा अटल सेतू या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, ज्याची जवळपास लांबी ही एकोणतीस किलोमीटर आहे आणि हा आपला भारत देशातील सर्वात लांबचा असा सागरी एक मार्ग आहे जो सुरू करण्यात आलेला आहे. खरं तर या मार्गावरनं मला एक आठवतंय, मी तात्यांना थोड्याच वेळात या ठिकाणी लाईव्ह घेतोय. खरं तर मला तुम्हाला आधी हा अटल सेतू जो आहे आहे तात्यांना मला याच्यावरती काही बोलायचं आहे, कारण काही प्रश्न खरं तर विचारणार आहे. सध्या तुम्ही हा अटल सेतू पाहू शकताय, कशा पद्धतीने याची निर्मिती करण्यात आलेली आहे. अगदी समुद्रामध्ये जवळपास एकोणतीस किलोमीटर लांबीचा हा अटल सेतू सागरी मार्ग आपण पाहू शकताय. खरं तर माझाही पहिल्यांदा त्याच्यावरतून प्रवास होतो. आजचा हा योग म्हणावा ज्या ठिकाणी आम्ही निघालेलो आहे. वसंत तात्या आपल्या सो सोबत आहे. तात्या, खरं तर आपण आता अटल सेतूवरती आहोत. एक मार्ग आहे हा आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मार्ग असतो. एक मार्ग तुमच्या आयुष्यात होता जो राजमार्ग होता आणि हा राजमार्ग जिथून तुम्ही पाय उतार झालात आणि आता तुम्ही मुंबईला राजगृहावरती निघालेला आहात, जे त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेब आहेत त्यांच्या भेटीला आपण चाललाय. अगदी काही मिनिटात तुमच्या त्या ठिकाणी तुम्ही पोहोचणार आहात. कसं पाहताय तुमच्या सगळ्या प्रवासाकडे तुम्ही? तुम्ही आता अटल सेतूवरून आहात आणि तुमचा प्रवास कसा आहे?
माझ्या आयुष्याची चोवीस पंचवीस वर्ष मी राजमार्गावरती होतो आणि कायमस्वरूपी मला वाटत होतं की मी जिवंत असेपर्यंत त्या मार्गावरती असेल. परंतु त्या मार्गामध्ये मला पुण्यामध्ये इतके स्पीड ब्रेकर लागले, इतके स्पीड ब्रेकर त्या मार्गावरती आले की शेवटी मला वाटायला लागलं की मी या सगळ्या गोष्टी साहेबांपुढे, सगळ्या नेत्यांपुढे मांडल्या, परंतु कदाचित वसंत मोरेला कायम मनसे हवी होती, परंतु मनसेला वसंत मोरे हवा का नाही हे कळत नव्हतं मला.
<laughs> बर
शेवटी मी छातीवरती दगड, काळजावरती दगड ठेवून राजमार्गावरती नाहीये. कदाचित मी असण्याची खंत मान्य साहेबांना वाटत असेल, परंतु मी नाहीये याचा आनंद पुणे शहरातल्या काही लोकांना शंभर टक्के होत असेल. असो, ज्याचं त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने मार्गक्रमण करावं. मी आज भले तुम्ही अतिशय चांगलं बोललात की राजमार्गावरनं मी राजगृहाकडे चाललो. मला वाटतं की ज्या ठिकाणी संविधानाचा पाया रचला गेला, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी तिकडे ते राहिले, त्यांचं ज्या घराला ज्यांचं पाय लागले त्या घरामध्ये आज मला जाण्याचा योग येतोय. मी आयुष्यात मान्य साहेबांच्या घराचं नाव कृष्णकुंज होतं, माझ्या घराचं नाव कृष्णलीला होतं आहे. आणि मी आज राजगृहामध्ये चाललोय आणि मी तो आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव असतील, आपला आवाजचे आमचे मित्र atulpardeshi असतील, माझे मित्र मार्गदर्शक पैलवान मंगलदास बांदल असतील, यांच्या माध्यमातून मला या राजगृहाच्या मार्गावरती चालता आलं. मला वाटतं असंख्य असे मित्र मी आयुष्यामध्ये कायम जोडत आलो, त्याचा मला हा आज फायदा होतोय. मला अनिकेत असेल किंवा अजून कुंजीर असतील यांसारखे अनेक सकल मराठा समाजाचे मित्र सुद्धा मला भेटले, त्यांच्या माध्यमातून सुद्धा मी त्या मार्गावरती सुद्धा आहे. जो जो मार्ग समाजाचं चांगलं हित करण्यासाठी जाणार असेल.